नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पर्यावरण व किल्ले संवर्धन करण्याचा तरुणांचा सरत्या वर्षात संदेश. गेल्या अनेक वर्षापासून कृष्णांग सेवाभावी क्रांती संस्था नाणे यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. परिसरातील तरुणांच्या सहकार्यातून तालुक्यातील कोहोज किल्ला येथे वृक्ष संवर्धन व किल्ला सफाई करण्याचे आयोजन आज दिनांक 31 डिसेंबर रोजी करण्यात आले. आजची तरुणाई 31 डिसेंबर हा दिवस वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी सण म्हणून साजरा करण्यात धन्यता मानत असून व्यसनाधीनतेकडे आकर्षित होताना दिसत आहे. या तरुणाईला व्यसनाधीनतेपासून परावृत्त करण्यासाठी गडकिल्ल्यांचे संवर्धन तसेच सामाजिक कार्यासाठी वळवणे आवश्यक आहे. या अनुषंगाने नाणे येथील कृष्णांग सेवाभावी मधील तरुण पुढाकार घेऊन परिसरातील तरुणांना आवाहन केले. किल्ल्यावर केलेल्या वृक्षांचे संवर्धन तसेच वणव्यापासून संरक्षण आणि साफसफाई यावेळी उपस्थित तरुणांनी केली. किल्ल्यावर जात असताना हरिनामाचा गजर, अभंग गाऊन, ताल मृदुंग वाजवीत आणि गर्जना करत सरत्या वर्षाचा निरोप घेतला. विशेष आकर्षण म्हणजे 4 वर्षाची भूमी सुगम पाटील या चिमुकलीने स्वतः पायी चालत दगडावर खडतर रस्ता पार करत किल्ला सर केला. दरी खोऱ्यातील खडतर प्रवास करून या चिमुकलीने येणाऱ्या पिढीला गड किल्ल्यांचे संवर्धन करण्याचा सल्ला दिला. तसेच सोशल मीडियावर तिचा व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळे तिचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे. तालुक्यातील नाणे येथे गावातील महालक्ष्मी मंदिरातून सकाळी 8 वाजता किल्ला चढायला सुरुवात केली. यावेळी शिवसंविधान व्याख्याते डॉक्टर दीपेश पष्टे, हबपर राजेश महाराज बांगर, क्रांतीसेवक नितीन पाटील, क्रांतीदूत डॉक्टर राहुल पाटील, दीपेश पाटील, ज्ञानेश्वर घरत, आकाश पाटील, पत्रकार रवींद्र घरत तसेच परिसरातील इतर क्रांतीदूत तरुण उपस्थित होते. वार्ताहर IndiaNews28साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.